घरी एखादा कार्यक्रम असेल तर एकदम पटकन होणारा आणि एकदम चविष्ट कमी सामानात तयार होणारा असा कॉर्न पुलाव आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. मक्याचा भात देखील याला म्हणतात. नमस्कार, मी श्वेता पाटील, श्वेताज किचनमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज तुमच्यासाठी छान असा चविष्ट कॉर्न भात घेऊन आलेली आहे. चला मग सुरुवात करूयात आजच्या रेसिपीला. सर्वात आधी आपण पाणी उकळत ठेवलेलं आहे. यामध्ये आपण 4 मिरी, दालचिनीचा तुकडा, अर्धा चमचा जिरं, 2 हिरवी वेलची आणि 3 लवंगा घालून घेणार आहोत. आता यामध्ये आपण 1 चमचा तेल देखील घालून घेणार आहोत. पाणी उकळताना सर्व जिन्नस घालून घ्यायचे, जेणेकरून भात मोकळा होतो आणि भाताला एक चांगला मसाल्याचा फ्रेग्रन्स येतो. आता यामध्ये चवीपुरता मीठ घालायचं आहे. हा भात करण्यासाठी आपण 1 कप बासमतीचा तांदूळ घेतलेला आहे. बासमती तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा. अख्खा बासमती आहे, स्वच्छ धुवून 10 ते 15 मिनिटांसाठी पाण्यामध्ये भिजत घातला आहे, जेणेकरून भात फुलतो आणि चांगला मोकळा होतो. आता आपण या भातातलं पाणी काढून घेणार आहोत. पाणी काढल्यानंतर हा भात ह्या उकळत्या पाण्यामध्ये घालून घेणार आहोत. तुम्ही इथे पाहू शकता मी सर्व पाणी काढून घेतलेलं आहे आणि आता या उकळत्या पाण्यामध्ये हा भात घालून घ्यायचा. उकळत्या पाण्यामध्ये भात घालून घेतला की त्यामध्ये पळी फिरवून घ्यायची आणि त्याला मोठ्या आचेवरती 5 ते 7 मिनिटांसाठी एक चांगली अशी उकळी येऊन द्यायची. तुम्ही पाहू शकता इथे 5 ते 7 मिनिटं झालेली आहेत आणि एकदम मस्त अशी उकळी यायला सुरुवात झाली आहे. आता आपण मध्यम आचेवरती हा गॅस करणार आहोत आणि पुन्हा एकदा भाताला आतपर्यंत व्यवस्थित असं शिजून देणार आहोत. 2 ते 3 मिनिटांमध्ये भात एकदम चांगला शिजतो. तुम्ही पाहू शकता 90% भात शिजलेला आहे. आता आपण हा भात 90% शिजवून घेणार आहोत आणि त्यामधलं एक्सेस जे पाणी आहे ते काढून घेणार आहोत. आता या भातातलं पाणी काढून घेण्यासाठी मी इथे एक रिकामं असं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये एक चाळणी घालून घ्यायची आणि या चाळणीमध्ये आपण जो भात शिजवून घेतलेला आहे तो भात काढून घ्यायचा आहे. आता या भातात जे पाणी निघतं ते पाण्यामध्ये थोडंसं मीठ घातलं तर तुम्ही भाताची पेज म्हणून सुद्धा ही पिऊ शकता. खूप चविष्ट अशी पेज होते. भात आपण 90% शिजवून घेतलेला आहे, कारण की आपण जेव्हा भात अशा पद्धतीने काढतो तेव्हा तो चाळणीमध्ये वाफेवरती बाकीचा देखील व्यवस्थित शिजतो. अशा पद्धतीने भात मोकळा करून ठेवायचा. आणि तुम्ही इथे पाहू शकता जे भातामध्ये एक्स्ट्राचं पाणी असतं ते चाळणीमुळे सगळं या भांड्यात निघून येतं. यामुळे भात एकदमच मोकळा होतो, गिचका होत नाही, त्यामध्ये पाण्याचा अंश शिल्लक राहत नाही. इथे आपण भात बाजूला काढून ठेवलेला आहे आणि आता इथे बाउलमध्ये आपलं तांदळाची पेज तयार झालेली आहे. अतिशय पौष्टिक अशी ही पेज असते, कारण की यामध्ये तांदळाचा सर्व अर्क निघालेला असतो. यामध्ये थोडंसं मीठ घातलं तर ही गरम गरम पेज प्यायला देखील खूप छान लागते.
कॉर्न भात बनवण्यासाठी आपण इथे कांद्याच्या पातीचा वापर करणार आहोत. त्यासाठी इथे मी कांद्याची पात एकदम बारीक अशी कापून घेते आहे. कांद्याच्या पातीवरती जे काही कांदे असतात त्या कांद्यांचा सुद्धा आपण फोडणीत वापर करणार आहोत. त्याकरता आपण ते कांदे सुद्धा बारीक कट करून घेणार आहोत आणि पातीचा देखील वापर करायचा आहे. इथे आपण दोन्ही कांदे एकदम बारीक असे कट करून घेतलेले आहेत. शिवाय पातीच्या मागच्या बाजूची बाजू देखील बारीक कट करून घेतलेली आहे आणि कांद्याची जी पात आहे ती आपण कट करून बाजूला ठेवणार आहोत. हिचा वापर आपण फोडणीसाठी करणार नाही आहोत. आता कॉर्न पुलाव बनवण्यासाठी सर्वात प्रथम पॅनमध्ये 2 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं मस्त तडतडलं की त्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या. आता इथे तुम्ही मिरची तुमच्या आवडीनुसार कमी जास्तही करू शकता. यामध्ये कढीपत्ता घालून घेणार आहोत. कढीपत्त्याची 7-8 पानं आहेत, ती पण मस्त अशी फोडणी एकदम तडतडून द्यायची आहे. मिरची आणि कढीपत्ता असा तेलामध्ये छान तडतडला की त्याचा फ्रेग्रन्सही खूप छान येतो. आता यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा घालून घेणार आहोत. इथे मी कांद्याच्या पातीचा कांदा वापरलेला नाहीये, नॉर्मल एक कांदा घेतलेला आहे जो आपण रेग्युलर यूज करतो. तो कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. तो कांदा आपण या फोडणीत घालून घेणार आहोत. कांदा हलकासा परतून घ्यायचा. 1-2 मिनिटं असा परतून झाला की यामध्ये आपण कांद्याच्या पातीचा जो कांदा कट केलेला आहे तो घालून घेणार आहोत. हा कांदा थोडासा पातळ असतो, तो पटकन शिजतो, याकरता आपण त्याला नंतर घातलेला आहे. पुन्हा एकदा कांदा चांगला परतून घ्यायचा 2 ते 3 मिनिटांसाठी आणि त्यामध्ये आपण चवीपुरता मीठ घालून घेणार आहोत. मीठ घातल्याने कांदा पटकन नरम होतो. आता यामध्ये आपण जे मक्याचे दाणे काढून घेतले होते ते 1 कप दाणे घालून घेणार आहोत. कॉर्न पुलाव आहे त्यामुळे इथे मी मका भरभरून घातलेला आहे. 1 कप तांदूळ आहे आणि आपण 1 कप मका घेतलेला आहे. मक्याचे दाणे आहेत, इथे आपण कच्चे दाणे घातलेले आहेत, मक्याचे दाणे उकडून घेतलेले नाही आहेत. कच्चे दाणेच फोडणीमध्ये घालून घ्यायचे. अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करायचे. आता यावरती झाकण देऊन त्याला 5 मिनिटांसाठी एक वाफ काढून घ्यायची आहे, जेणेकरून मक्याचे दाणे बऱ्यापैकी शिजतात.
तुम्ही इथे पाहू शकता 5 मिनिटं झालेली आहेत आणि मक्याचे दाणे एकदम मस्त असे टम्म फुगलेले आहेत, एकदम छान असे शिजलेले देखील आहेत. मका कवळा असतो त्यामुळे तो अगदीच पटकन शिजतो. यामध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट आहे, मिक्स मसाल्याचा वापर केला आहे. इथे आपण मिरच्या देखील घातलेल्या आहेत त्यामुळे मी 1 चमचाच लाल तिखट घातलाय आणि इथे आपण 4 चमचे मॅगीचा मॅजिक मसाला घातलेला आहे, ज्यामुळे या कॉर्न पुलावाला खूप अप्रतिम अशी चव येते. मॅगी मसाला घालून घ्यायचा आणि व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून झालं की आपण जो भात शिजवून घेतलेला आहे तो भात घालून घ्यायचा आहे. तुम्ही इथे पाहू शकता भात थंड झालेला आहे आणि एकदम मस्त असा मोकळा झालेला आहे. प्रत्येक दाणा अख्खाच्या अख्खा दिसतोय आपल्याला. आता हा भात एकजीव करून घ्यायचा, व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. एकदम मस्त असा फ्रेग्रन्स येतोय. भात व्यवस्थित मिक्स करून झाला की यावरती झाकण देऊन पुन्हा एकदा 2 ते 3 मिनिटांसाठी वाफ काढून घ्यायची आहे. तुम्ही इथे पाहू शकता 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत. एक वाफ पण आपली चांगली भाताला आलेली आहे. भात मस्त असा मोकळा तयार झालेला आहे. आणि यामध्ये आता शेवटला आपण लास्ट असं एक शेवटचे इन्ग्रेडियंट्स घालून घेणार आहोत, ते आहे कांद्याची पात. इथे आपण कांद्याची पात एकदम बारीक अशी कट करून घेतलेली आहे. आता ही कांद्याची पात संपूर्ण भातात घालून घ्यायची आणि पुन्हा एकदा भाताला एकजीव करून घ्यायचा आहे. कांद्याची पात घालून झाली की पुन्हा एकदा झाकण द्यायचं आणि 1 मिनिटासाठी वाफ काढून घेणार आहोत. अगदीच 1 ते 2 मिनिटासाठी वाफ काढायची आहे, जेणेकरून कांद्याच्या पातीचा फ्रेग्रन्स तसाच राहील. कांद्याची पात जास्त शिजवणार नाही आहोत आपण. मंद आचेवरती वाफ काढून घ्यायची आहे. आणि ते पाहू शकता 2 मिनिटं झालेली आहेत आणि परफेक्ट असा कॉर्न पुलाव खाण्यासाठी तयार झालेला आहे. नेहमी नेहमी तेच तेच भात, तेच तेच पुलाव खाऊन कंटाळा येतो. अशा वेळेस हा कॉर्न पुलाव नक्की ट्राय करा, खूप छान आणि चविष्ट असा तयार होतो. यासोबत ताक, कढी कशाचीच गरज लागत नाही, नुसता खायला अप्रतिम लागतो. कशी वाटली आजची कॉर्न भाताची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. शिवाय तुमच्याकडे या भाताला काय म्हणतात हे देखील कमेंट करून सांगा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.